नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम दहावी आणि बारावी उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. दहावी आणि बारावीनंतर पुढे काय हा प्रश्न सर्वांसमोर असतो. यासाठीच वृत्तपर्वने ज्ञानपर्व नावाचा एक करिअर मासिक प्रसिद्ध केले आहे. या मासिकाची किंमत फक्त सत्तर रुपये ठेवण्यात आली आहे. ज्या ज्यांना हे मासिक खरेदी करायचं आहे त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिला आहे त्यावर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपला हे मासिक घरपोच मिळेल. यासाठी पोस्टेज खर्च वेगळा द्यावा लागेल. आज आपण ठळक बातम्या पाहणार आहोत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या संघाने I P एलचा अंतिम सामना जिंकल्यानंतर बेंगलोर शहरामध्ये काल विजयी उत्सव साजरा केला. यासाठी एम चन्नास्वामी मैदानावर हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. यामध्ये लाखो लोकांची गर्दी झाल्यामुळं चेंगराचेंगरीत अकरा जणांचा मृत्यू झालेला आहे. या मैदानाची क्षमता फक्त पस्तीस हजार लोक बसू शकतील एवढीच होती. लाखो लोक जमल्यामुळे चेंगराचेंगरी झाली आहे. त्यात अकरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. देशभरामध्ये कोरोना पाय पसरत आहे. मागील चोवीस तासामध्ये दोनशे शहात्तरपेक्षा जा रुग्णसंख्या समोर आल्याने आत्तापर्यंत चार चार हजार आठशेपेक्षा जास्त सक्रिय रुग्णांची संख्या देशभरामध्ये झालेली दिसून आली आहे. त्याचबरोबर सात जणांचा दुर्दैवी मृत्यूसुद्धा या ठिकाणी झालेला आहे. केंद्र सरकारने कोरोना गाईडसाठी काही गाईडलाईन्स म्हणजे मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध केल्या आहे. प्रत्येक राज्याला सांगण्यात आलं आहे की त्यांनी ऑक्सिजनची पुर पर्याप्त व्यवस्था या ठिकाणी करावी. त्याचबरोबर व्हेंटिलेटर्सची संख्या उपलब्धता असावी. आवश्यक असला औषध साठा या ठिकाणी करून ठेवा असा केंद्र शासनाने सर्व राज्यांना सूचना दिलेल्या आहे. त्याचबरोबर हे बातमीपत्र इथं संपलं. आपण चार वाजता नवीन बातमीपत्रासह हजर राहणार आहोत. धन्यवाद.